आगामी निवडणुका महायुतीच्या माध्यमातूनच लढवल्या जातील असं आज आनंद परांजपे यांनी स्पष्ट केलं. तीनही पक्षांमध्ये उत्तम समन्वय असल्याचा दावा त्यांनी केला. अजित पवार यांच्या भूमिकेवर बोलणं योग्य नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यासोबतच रोहित पवार यांच्या तिसऱ्या आघाडीवरील वक्तव्याचं गांभीर्य कमी करून राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रितपणे निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलं. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या वादावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माफी मागितल्याचं परांजपे यांनी सांगितलं. त्यांनी राहुल गांधी यांना सावरकरांचा अपमान केल्याबद्दल माफी मागायला लावणार का, असा सवाल देखील त्यांनी केला. शेतकऱ्यांच्या अपमानाबाबत बोलताना परांजपे यांनी राज्यातील मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या भावना दुखवणारी वक्तव्य टाळावी असं आवाहन देखील यावेळेस केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही महायुतीमध्येच येणारी विधानसभेची निवडणूक आम्ही लढू. पण महायुतीतल्या सर्व मंत्र्यांनी, नेत्यांनी जनतेशी वागताना अत्यंत संयमी, संवेदनशील, आपल्या कुठल्या वक्तव्याने, आपल्या कुठल्या शब्दांनी कोणाचं मन दुखवलं जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून जरी मी लहान कार्यकर्ता असलो तरी महायुतीतील सर्व नेते आणि सर्व मंत्र्यांना विनंती करील की असलं कुठलंही वक्तव्य करू नये की ज्यांनी महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्या जातील.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.